जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. संजय गांधी निराधार योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना भेटणार आहेत मागील सर्व पैसे डीबीटीद्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट. हो, एकदम खरं ऐकत आहे, तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये मागील सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या तीन महिन्याचे पैसे लवकर भेटणार आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितले की आम्ही सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे संजय गांधी निराधार योजनेतील जमा करणार आहोत. आता तुम्ही म्हणत असाल ती तारीख कधी आहे व किती पैसे भेटणार याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा. आणि तसेच आपण टेलिग्राम चॅनल बनवलं आहे, टेलिग्राम चॅनलही जॉईन करा, त्याच्यावर आपण नवनवीन अपडेट देत असतो. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. संजय गांधी निराधार योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी खुशखबर आहे. त्यांना सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या तीन महिन्याचे पैसे डीबीटीद्वारे इथून पुढे सर्वांना भेटणार आहे. सप्टेंबरपासून डीबीटीद्वारे पैसे घेत भेटणाऱ्याचा निर्णय आपल्या मागं जी आर आला होता, त्या जी आरमध्ये सांगितले होती सप्टेंबरपासून सर्वांना डीबीटीद्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता हे एक दोन दिवसापूर्वी हिवाळी अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितले की निराधार योजनेतील थकीत पैसे लवकर लवकर राहिलेले थकीत पैसे सर्वांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहोत. डिसेंबर व जानेवारीच्या आतमध्ये सर्वांना पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळून जातील. आता बरेच सारे लाभार्थी असे म्हणतील की सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या तीन महिन्याचे पैसे का एक वन टाईम भेटणार आहे की कसे? आता हे तीन महिने तुम्हाला हप्ते म्हणजे आता समजा एक सप्टेंबर ऑक्टोबरचं भेटणार, दोन महिन्याचे पैसे आधी तुम्हाला भेटणार आहे. आता काही लाभार्थी म्हणतील तर किती दीड हजार रुपयेप्रमाणे भेटणार की एकवीसशे रुपयेप्रमाणे? तर तुम्हाला दीड हजार रुपयेप्रमाणे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. एकवीसशे रुपयेप्रमाणे तुमचे पैसे जानेवारीपासून तुमच्या बँक खात्यापासून जमा होतील. अजून तरी याचा काही निर्णय आला नाही. याचा जर काही निर्णय आला तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहण्यास मिळेल. त्यामुळे तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याची लिंक खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तसंच जर हा व्हिडिओ तुम्हाला जर पण माहितीपूर्ण वाटत वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तसेच तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.